नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मानकापूर पाटील मळ्याजवळ बेळगावहून इचलकरंजीला जाणारी Ertiga car MH 09 FO 2954 या गाडीनं अचानक पेट घेतल्यामुळं रस्त्यावरून जाणारे प्रवासी धास्तावले. रात्री 8:30च्या दरम्यान लग्नासाठी मुलगी बघायला गेलेल्या कारमध्ये लग्न ठरवणारा एक इचलकरंजीचा एजंट होता. इर्टिका कार शिरोली तालुका हातकणंगले येथील होती. त्यात एजंटला घरी सोडण्यासाठी कार मानकापूर मार्गे जात असताना मानकापूरच्या पाटील मळ्याजवळ आल्यावर अचानकच पेट घेतली. बघता बघता इर्टिका कार जळून खाक झाली असून सदर गाडी ड्रायव्हर आणि एजंट होता. दरम्यान या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्यामुळं सुटकेचा निश्वास सोडण्यात आला. अचानक पेट घेतलेल्या कारला बघण्यासाठी रस्त्यावर प्रचंड गर्दी झाली होती. काही लोकांनी तिथूनच थोडे पाणी घेऊन कार विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न असफल झाला. सदरची कार शिरोली तालुका हातकणंगले येथील असून सदर घटनेची पोलिसात नोंद झाली आहे. पुढील तपास सदलगा पोलीस स्टेशनचे जमादार सर करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.